बघा आजची activity, look, listen and respond with proper action. म्हणजे पहा, ऐका आणि रिस्पॉन्ड करा विथ ॲक्शन, म्हणजे प्रतिक्रिया द्या with action. What will you say? तुम्ही काय म्हणणार? If you spill water on anybody's shirt, जर तुम्ही पाणी सांडलं एखाद्याच्या शर्टवर तर तुम्ही काय म्हणणार? Your friend sing so well, तुमचा मित्र गातो, सो वेल म्हणजे खूप चांगलं. Someone laughs at you, कोणीतरी तुमच्यावर हसलं तर तुम्ही काय रिॲक्शन देणार? तर बघा पुढं मी काहीतरी तुम्हाला आता रिॲक्शन ॲक्शन सांगणार आहे चित्र दाखवून, तर ते आपण कधी करतो ते आपण शिकणार आहोत आधी. Okay, come on, let's see. Wow, एखाद्याने चांगलं काहीतरी केलं तर आपण काय म्हणतो? वाव. अरे ओ नो, कोणीतरी वाईट गोष्ट केली तर आपण काय म्हणतो? ओ नो. एखाद्याने चांगले गायलं, चांगली कृती केली तर आपण काय म्हणतो? How sweet. How sad, एखादी वाईट घटना झाल्यास आपण काय म्हणतो? How sad. तुम्हाला कोणी गिफ्ट दिलं तर what a surprise. नंतर कोणी चांगलं काम केलं शाबासकी म्हणून काय म्हणतो आपण? गुड जॉब, किंवा आपण काय म्हणतो? Well done. Okay, तुमच्याकडून जर एखादी चूक झाली तर I am sorry. आणि विनाकारण जर तुमच्यावर कोणी हसलं तर सॉरी, रागात आपण सॉरी म्हणतो ना, असे. ओके, तर कमॉन, तर यू पहिलं वाक्य बघू. You spill water on anybody shirt, तर काय म्हणणार आपण? I am sorry. दुसरं वाक्य होतं your friend sing so well, तुमच्या मित्राने खूप चांगलं गायलं, तर काय म्हणणार तुम्ही? How sweet. हे तुम्ही वहीत लिहून घ्यायचे आहेत ना तीन वाक्य. Someone laughs at you, कोणीतरी तुमच्यावर हसलं तर तुमची काय रिॲक्शन येतील? What will be your reaction? Sorry, sorry in question or anger. Okay, बघा ही वर्क आता हे तुम्हाला वहीत लिहून घ्यायचं आहे. बघा पहिले याचं उत्तर मी लिहून दिलेलं बघा इथं, you spill water on anybody shirt, तर तुम्ही काय म्हणणार? I am sorry. तुम्ही लिहून घ्यायचं आहे. Your friend sing so well, how sweet. Someone laughs at you, sorry. Okay, bye bye.